माघी गणेश उत्सवानिमित्त आज आपण आलेलो आहोत टेंभीपाडा येथे साई कृपा मित्रमंडळ येथे. यांचं हे पहिलंच वर्ष आहे आणि स्थानिकांनी मागणी केली होती की आपल्या या संपूर्ण विभागात गणपती कुठेही बसत नाही, त्यामुळे या मंडळाने एक पुढाकार घेत इथे माघी गणपती निमित्त या बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि आपण त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. आपल्या सोबत या मंडळाचे बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. तर हे तुमचं पहिलंच वर्ष आहे, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि या वर्षी तुम्हाला सुरुवात करावी असं का वाटलं?
सर्वप्रथम मी तुमचे आभार करतो इथं आल्या त्याबद्दल. ॲक्च्युली आमचं एक दहीहंडीचा मंडळ आहे आणि 27 वर्ष त्या मंडळाला झालेली आहेत आणि आम्ही भांडूपमध्ये सर्वप्रथम 8 थर लावलेले आहेत आणि मंडळातील जे गोविंदा येतात ते त्यांनी एकदा रिक्वेस्टच केली मंडळाला आमच्या, म्हणजे की आपल्याला माघी गणपती बसवूया दादा. तर आम्ही मंडळाचे सभासद आणि सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की माघी गणपती बसवायचा. आणि ते रहिवाशाचा पण तेवढा एक अट्टाहास होता की माघी गणपती आपल्या टेंभीपाड्यामध्ये असावा, कारण कुठेच नाही ना. तर आम्ही हा माघी गणपती बसवलेला आहे आणि त्या माध्यमातून सगळे लोक एकत्र आले आणि कालचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता.
किती फुटाची मूर्ती आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम वगैरे या वर्षी तुम्ही राबवतायत की नवीन वर्षापासून अजून काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे?
ही मूर्ती 2.5 फुटाची आहे. पहिल्या वर्षी आमच्या 2.5 फुटाचीच मूर्ती असणार आहे आणि आमचा कार्यक्रम आता ह्या वर्षी आमचा पहिलं वर्ष आहे ना, तर पुढच्या वर्षापासून आम्ही असे वेगवेगळे असे कार्यक्रम, हळदी कुंकू म्हणा, असे सर्व रिक्वेस्ट केली होती लेडीज लोकांनी, पण वेळ तसा पुरला ना, पहिला वर्ष आहे, तर पुढच्या वर्षीपासून आम्ही सुरुवात करू.
दादा मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही हे सगळं सुरू केलेलं आहे, अनुभव कसा होता आणि प्रभागातील असेल, विभागातील लोकांचा, तरुणांचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला?
अनुभव तर खूप चांगला आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे मुलांनी पुढाकार घेऊन जे सगळी कामं करून गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे, त्याच्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्ड आहे आणि विभागातले वेगवेगळे व्यक्ती पण येऊन आम्हाला भेटत आहेत आणि त्यांनी आम्हाला रिस्पॉन्ड म्हणजे त्यांच्या बोलण्यातून आम्हाला जाणवत आहे की म्हणजे आम्ही जे आता गणपती बसवले आहेत तर ते खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. म्हणजे मंडळ आपला गणपती हा 1.5 दिवसाचा असणार आहे.
किती दिवसांचा आहे?
आज बाप्पाची आपल्या विसर्जन मिरवणूक संध्याकाळी 7 वाजता चालू होईल. आपण खूप चांगल्या पद्धतीने विसर्जन मिरवणुकीसाठी सज्ज आहोत. तर मी तुमच्यामार्फत सगळ्यांना आवाहन करेन की सर्वांनी येऊन या विसर्जन मिरवणुकीत आपल्या बाप्पाला भावपूर्ण निरोप द्यायचा आहे. तर आपण सर्वांनी आवर्जून यायचं आहे.
तर गोविंदा पथकाने एक पाऊल पुढे घेत या टेंभीपाडा परिसरात माघी गणेश उत्सवाच्या निमित्ताने हे नवीन जे सुरुवात केलेली आहे, बाप्पाचं आगमन त्यांनी करून आज त्यांचं विसर्जन देखील आहे. 1.5 दिवसाचा हा गणपती आहे आणि या मंडळाकडून सर्व स्थानिकांना असेल, सर्व भांडूपवासियांना असेल आवाहन करण्यात आलेलं आहे की बाप्पाच्या विसर्जनावेळी त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावावी. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.